जय मुक्ताई. मुक्ताई वार्ता न्यूज चॅनलमध्ये घेऊन आलो आहोत आजची ताजी बातमी. मुक्ताईनगर शहरातील उघड्यावरील मांस विक्री बंद करण्यासाठी धार्मिक व सामाजिक सेवा संस्थांच्या वतीने प्रशासनाला निवेदन देऊन इशारा देण्यात आला. हरिभक्तपरायण रवींद्र हरणे महाराज, अध्यक्ष, संत मुक्ताई वारकरी फळकरी व कीर्तनकार महासंघ, महाराष्ट्र राज्य व रामरोटी आश्रम मुक्ताईनगर यांच्या मार्गदर्शनाखाली पंचक्रोशीतील खालील धार्मिक व सामाजिक सेवा संस्थांच्या वतीने आज दिनांक 8 जानेवारी 2024 रोजी सोमवार रोजी सकाळी 11 वाजता मुक्ताईनगर पोलीस निरीक्षक तहसीलदार नचिकेत वाडे व नगरपंचायतचे मुख्य कार्यकारी अधिकारी गजानन तायडे यांना मुक्ताईनगर शहरातील उघड्यावरील मांस विक्री दुकाने कायमस्वरूपी बंद करण्यात यावी यासाठी निवेदन देण्यात आले. निवेदन देण्यासाठी अर्जदार अनुक्रमे खालील संस्था यांच्या सन्माननीय सदस्य व पंचक्रोशीतील हिंदू समाज बांधव उपस्थित होते. रामरोटी आश्रम मुक्ताईनगर, संत मुक्ताई बहुउद्देशीय संस्था मुक्ताईनगर, भारतीय जैन संघटना व नवकार जैन संघटना मुक्ताईनगर, श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र व आध्यात्मिक बाल संस्कार केंद्र मुक्ताईनगर, साई प्रतिष्ठान हरताळे, जागृत हनुमान मंदिर हरताळा फाटा, बजरंग दल मुक्ताईनगर, श्रीराम सेना मुक्ताईनगर, वारकरी फळकरी व कीर्तनकार संप्रदाय सेवा संस्था मुक्ताईनगर, विश्व हिंदू परिषद मुक्ताईनगर, सनातन धर्म सेवा संस्था मुक्ताईनगर, ओम साई सेवा फाउंडेशन मुक्ताईनगर, वंदे मातरम ग्रुप मुक्ताईनगर, नागेश्वर मित्रमंडळ मुक्ताईनगर, गायत्री सत्संग परिवार मुक्ताईनगर, इस्कॉन सत्संग परिवार मुक्ताईनगर, स्वाध्याय सत्संग परिवार मुक्ताईनगर, सद्गुरू बैठक परिवार मुक्ताईनगर, जय गुरुदेव परिवार मुक्ताईनगर, संत तुकाराम महाराज युवा फाउंडेशन मुक्ताईनगर, सिव्हिल सोसायटी मुक्ताईनगर, बसवेश्वर मंडळ मुक्ताईनगर, विश्वकर्मा समाज संघटना मुक्ताईनगर, आर्ट ऑफ लिव्हिंग मुक्ताईनगर, मुक्ताईनगर पंचक्रोशीतील सर्व सार्वजनिक गणेश मंडळे व देवी दुर्गा उत्सव मंडळे आणि सर्व हिंदू धर्म संघटनांच्या सर्व सन्माननीय सेवाभावी सदस्यांच्या प्रमुख उपस्थितीत हे निवेदन देण्यात आले व निवेदन देताना इशारा देण्यात आला, जर येत्या 8 दिवसात उघड्यावरील मांस विक्रीची विना परवानगीची दुकाने बंद न झाल्यास तसेच ही दुकाने मटण मार्केटमध्ये न नेल्यास या सर्व संघटना व वारकरी फळकरी परिवारातर्फे टाळ मृदुंगाच्या गजरात निषेध आंदोलन करण्यात येईल असा तीव्र इशारा सदरील हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीने देण्यात आला आहे. तुम्हाला ही बातमी आवडली असेल तर लाईक व शेअर नक्की करा आणि हो, आमचे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका ही विनंती. धन्यवाद.